संगमनेर शहर आणि परिसरात होत असणाऱ्या अंमली पदार्थांचा पुरवठा, तस्करी आणि विक्रीबरोबरच सुकेवाडी येथील सर्वात मोठ्या गांजा तस्करी या महत्त्वाच्या प्रश्नावर नागपूरच्या हिवाळी अधिवेशनात आमदार अमोल खताळांनी आवाज उठवत विधिमंडळाचं लक्ष वेधलं आणि सुकेवाडी आणि इतर ठिकाणच्या अंमली पदार्थ कारवाईमधील दोषींवर कठोरातील कठोर कारवाई करावी अशी मागणी केली. त्यावर दोषींवर कारवाई केली जाईल असं गृहराज्यमंत्र्यांनी सांगितलं. संगमनेर मतदारसंघातील सुकेवाडी येथे नाशिक विभागीय अंमली पदार्थ विरोधी टास्क फोर्स तसेच शहर पोलीस पथकानं छापा टाकून 456 किलो गांजा जप्त केलाय. या प्रकरणातील तुषार उत्तम पडवळ पसार झाला असून त्याच्या घराजवळ छोटा हत्ती टेम्पोमध्ये गांजा सापडलाय. या पार्श्वभूमीवर आमदार अमोल खताळांनी नागपूरच्या विधिमंडळामध्ये आवाज उठवत संगमनेर शहर आणि ग्रामीण भागात अंमली पदार्थांचा पुरवठा, तस्करी आणि विक्री करणाऱ्यांचा सखोल तपास करण्यासाठी स्थानिक पोलिसांची विशेष टीम नेमावी, या अवैध धंद्यांना राजाश्रय कोण देतंय याचा देखील तपास करावा आणि यात जे कोणी दोषी आहेत अशा दोषींवरती अंमली पदार्थ प्रतिबंधक कायद्यांतर्गत कठोरातली कठोर कारवाई करावी अशी मागणी केली. त्यावर उत्तर देताना या गंभीर प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषींवर कठोरातील कठोर कारवाई केली जाईल असं राज्याचे गृहराज्यमंत्री योगेश कदमांनी विधिमंडळात सांगितलंय. संगमनेर अंमली पदार्थ आणि ड्रग्ज मुक्त करण्यासाठी तसेच तरुण पिढीला व्यसनापासून दूर ठेवण्यासाठी माझा सतत प्रयत्न सुरू राहील. संगमनेरला अंमली पदार्थांची तस्करी करणाऱ्यांना राजाश्रय कुणाचा आहे हे आता जनतेला समजत आहे. आमच्या कार्यकाळात आता कारवाई होत राहणार, त्याबाबत कुठलीही तडजोड केली जाणार नाही. ड्रग्ज आणि गांजा तस्करी प्रकरणातील आरोपी फोटो व्हिडिओमधून स्पष्ट दिसत आहेत, ते कुणाचे कार्यकर्ते आहेत हे तपासावं असंही आमदार अमोल खताळांनी सांगितलं.
तालुक्यातील सुकेवाडी येथे गांजा पकडलाय. काय अधिक माहिती आहे, किती किमतीचा आहे आणि काय कारवाई केलेली आहे?
संगमनेर शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीतील सुकेवाडी या गावामध्ये तुषार उत्तम पडवळ आणि उत्तम बबन पडवळ यांच्या नावावर असलेल्या घरामध्ये या ठिकाणी जवळपास 400 किलोपेक्षा जास्त वजनाचा गांजा मिळून आलेला आहे, ज्याची किंमत अंदाजे साधारणतः 1 कोटीच्या वर त्याची किंमत आहे आणि याची आता प्राथमिक तपास चालू आहे. याच्यामध्ये अँटी नार्कोटिक्स टास्क फोर्स, अंमली पदार्थ विरोधी टास्क फोर्स महाराष्ट्र राज्य, याची नव्याने स्थापना झालेली आहे. अशा अँटी नार्कोटिक टास्क फोर्सचे नाशिक विभागाचे त्या ठिकाणी गुलाबराव पाटील साहेब DYSP, त्याचबरोबर त्यांची टीम, त्यामध्ये API Vyavahare, API खरे आणि टीम, त्याचबरोबर संगमनेर शहर पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी, त्याचबरोबर या विभागाचे DYSP साहेब सोनवणे साहेब आणि PI साहेब आणि त्यांची टीम असं संयुक्त रीतीने या ठिकाणी सुकेवाडी गावामध्ये संयुक्तरित्या कारवाई केलेली आहे आणि या कारवाई दरम्यान साधारणतः 400 किलो वजनाच्या पेक्षा जास्त वजनाचा आणि 1 कोटीपेक्षा ज्याची किंमत जास्त आहे असा गांजा मिळून आलेला आहे. पुढील तपास चालू आहे. आता पंचनाम्याची कारवाई सुरू आहे. अधिकची माहिती याच्यानंतर गुन्हा दाखल झाल्यानंतर आपल्याला देण्यात येईल. धन्यवाद.
येस मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.